अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samartha. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, shani jayanti येणार आहे. shani jayanti जी आहे ती येणार आहे सव्वीस तारखेला, सव्वीस मे दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. तर आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की shani jayanti म्हणजे बघा ज्येष्ठ अमावस्या जी असते त्यावेळी येत असते. तर अमावस्या ही लागणार आहे सोमवारच्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी, तर सत्तावीस तारखेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी जी अमावस्या आहे ती संपणार आहे. तर बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असेल तर ज्या सेवा असतात अमावस्याच्या त्या कोणत्या दिवशी आपण कराव्या? तर जो उगवता सूर्याने बघितलेली अमावस्या असते त्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे अमावस्याच्या, त्या म्हणजे सत्तावीस तारखेला. मात्र shani jayanti जी आहे ती आपल्याला करायची आहे सव्वीस तारखेला. आता शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा आपण शनी महाराजांची कोणती सेवा आपण जी करत असतो त्यांनी फक्त साडेसाती आहे त्या लोकांनी करावी का, किंवा ज्यांना मंगळ आहे त्यांनीच करावी का, बाकी लोकांनी केलं तर चालत नाही का? तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा तुम्हाला साडेसाती असो किंवा नसो, मंगळ असो किंवा नसो, पण आपण देखील आपण जर शनी महाराजांची सेवा केली तर शनि महाराज हे शिस्ती शिस्तप्रिय असे देवता आहेत. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर ते माफ करण्याला नक्कीच पुढे येत असतात. म्हणून आपण नेहमी शनी महाराजांची सेवा ही करायला हवी. आणि नेहमी नाहीच जमत पण shani jayanti येणार आहे त्या दिवशी आवर्जून तुम्हाला सांगेल की नक्कीच सेवा करा. आता शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहेत किंवा त्या मंदिरात जाऊनच कराव्या का किंवा घरी कराव्या का? तर तुम्हाला जमलं तर नक्कीच तुम्हाला सांगेल दर्शनासाठी नक्कीच शनिदेवांचं मंदिर जे असतं तिथे तुम्ही जा आणि तिथे सेवा कराव्या. आता जिथे बघा शनिदेवांचं मंदिर राहतं तिथे मारुतींचं मंदिर नक्कीच राहतं, कारण त्यांना वरदान दिलेलं आहे मारुतीरायांना. शनी शनिदेवांनी हे वरदान दिलेलं आहे की माझी जी सेवा असते ती करताना देखील मारुतीचं स्मरण आपल्याला करायचं असतं. जो मारुतीचं स्मरण करेल त्यांना अखंड म्हणजे माझा आशीर्वाद प्राप्त होत होत राहतो. म्हणून आपल्याला मारुतींची सेवा सुद्धा आपण करू शकतो त्या दिवशी. तर आपल्याला सेवा कुठल्या करायच्या किंवा काय करायच्या बघा, ज्यांना कुणाला साडेसाती असेल तर साडेसाती बरेच लोक बोलतात की खूप खराब असते किंवा पनवती लागते. तर सांगू का, असं काही नसतं. शेवटी आपले कर्माचे भोग जे असतात ते आपल्याला भोगायचे असतात. बऱ्याच लोकांना साडेसाती खूप अवघड जाते आणि गेल्यानंतर आपल्याला चांगलं फळ देऊन जाते. कारण का त्या साडेसातीमध्ये जे काही आपण भोग भोगत असतो ते संपल्यानंतर आपल्याला चांगलं फळ देखील हे मिळत असतं, असा बऱ्याच लोकांचा अनुभव असतो. आणि जर तुम्हाला साडेसाती असेल तर नक्कीच या सेवा तुम्ही कंटिन्यू केल्या तरी देखील चालेल, जे शनी देव म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी आपण करणार आहोत ती. आणि एक दोन गोष्टी अशा आहेत की ज्या अजिबात शनी जयंतीला करायच्या नाहीत, त्या कोणत्या ते पण आपण बघणार आहोत.
काळं वस्त्र आपण परिधान करायचं आहे. काळं वस्त्र परिधान केलेलं चालत असतं त्या दिवशी. कालभैरव महाराज आणि शनी देवता जे असतात त्यांना काळं वस्त्र चालतं, म्हणून आपण काळं वस्त्र परिधान करायचं आहे. तसंच तुम्हाला सांगेल त्यांना वाहण्यासाठी तेल आपण न्यायचं आहे. मोहरीचं तेल जे असतं ते आपण न्यायचं आहे आणि ते आपण शनिदेवांना त्या दिवशी वाहायचं आहे. मात्र तुम्हाला सांगेल जे वाहायला नेणार आहोत ते तेल आपण छोटी बाटली भरून न्या, कितीही न्या किंवा कुठल्याही भांड्यात न्या, तर संपूर्ण तेल मात्र शनिदेवांना टाकायचं आहे. आता महिला गेल्या तर महिलांना शनिदेवाजवळ जाऊ देत नाही, तर दिवा असेल तिथे प्रज्वलित तर दिवा दिव्यात तर तुम्ही तेल टाकू शकतात किंवा कुणाकडून ते तेल तिथे तुम्ही टाकू शकता. तुमच्या घरातील व्यक्ती जर गेलं तर त्यांच्याकडून टाकून घ्या तरी चालेल. नंतर शनिदेवांना तुम्हाला उडीद जे असतात, काळे उडीद, ते वाहायचे आहेत. जर भेटले तर नक्कीच तुम्ही ते वाहायचे आहेत. प्रत्येकाच्या घरात असतातच, असे काही नाही की राहतच नाही, पण नसतील तर तुम्ही थोडे विकत घ्या. आणि त्या दिवशी खूप महत्त्व मानलं जातं, म्हणून त्या दिवशी उडीद नक्कीच आपण शनिदेवांना व्हायचेत. अगदी थोडे व्हायचेत, जास्त काही लागत नाही, तर तुम्ही उडीद देखील त्या दिवशी वाहू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगेल रुईचे फुलं जे असतात ते देखील शनिदेवांना तुम्ही त्या दिवशी वाहू शकता. त्या दिवशी रुईचे फुलं वाहिल्याने त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्या दिवशी मी तुम्हाला सांगेल की बघा, त्या दिवशी हे जे काही आपण वाहणार आहोत किंवा मंदिरात जाणार आहोत हे तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायचंय. चार वाजेनंतर करू शकतात. नाही जमलं ताई मला संध्याकाळी वेळ भेटणार नाही तर मी दिवसभरात कधी करू शकते का? जर वेळ नसेल तर कधीही तुम्ही दिवसभरात सेवा केली तरी देखील चालेल. बारा ते साडेबारा हा जो कालावधी असतो हा फक्त दत्त महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा, आता दत्त महाराजांचे अवतार आहेत, श्रीपाद श्रीवल्लभ झाले की यांची सेवा आपल्याला करायची नसते. मात्र दुसऱ्या देवतांची सेवा ही बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये चालत असते, त्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता आणि संध्याकाळी केली तर अतिउत्तम ठरत असते. त्याला आपलं वाहायचं जे अर्पण करायचंय शनिदेवांना. आता आपण दान काय करायचंय, त्या दिवशी काळं जी वस्तू असते त्यांना खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून तुम्ही काळं वस्त्र जे असतात ते सुद्धा कुणाला दान करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल काळं ब्लँकेट, बघा मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर असेल किंवा आश्रम असेल, अनाथ आश्रम असेल, काही तुम्हाला जिथे सोयीस्कर वाटेल तिथे वाटतं तुम्हाला की एखाद्या गरीबाला आपण दान करू शकतो, तर काळा कलरचं ब्लँकेट जे असतं ती तुम्ही देऊ शकतात. काळं दान करा नक्कीच त्या दिवशी. नंतर काळं मी जसं बोलली तर काळा कलरचं कपडे वस्त्र जे असतात ते दान करू शकतात, छत्री दान करू शकतात काळी. तसंच चप्पल जी असते चप्पल सुद्धा तुम्ही काळ्या रंगाची त्या दिवशी दान करायची असते. फक्त दान करणं, तुम्हाला सर्वप्रथम मी सांगेल दान करणं म्हणजे काय, की दान केल्यानंतर ते आपण आपल्या तोंडातून बोलायचं नाही, त्याला खूप महत्व असतं दानला. म्हणून दान कधी कोणाला सांगू नये, न सांगता दान करणं आणि जे दान केलं त्याचं कधी आपण मुखातून वाक्य देखील काढू नये, त्याला दान म्हटलं जातं.
तुम्ही जर दान केलं आणि मोठा की करून ते बोलतो ना आपण की मोठ्या मनाने एकदम सांगता की मी एवढं दान केलं, मी तेवढं दान केलं, त्या दानाला महत्व राहत नाही, उलटे दोष आपल्याला लागत असतात. म्हणून दान करताना कधीही मुखातून हे काढू नका. दान करणं म्हणजे आपल्या आयुष्याचा तो भाग नस न होता, म्हणजे कितीही असो, ते शंभर रुपये असो किंवा लाख रुपये असो, ते केलं म्हणजे दान म्हणजे गेलं ते, असं म्हणून गंगेत टाकण्यासारखं करायचं की आपल्या आयुष्यात नाहीच, म्हणून दान म्हणून अशा प्रकारे तुम्ही दान करावं. तुमच्या मनात जर खंत असेल दान केल्यानंतर तर त्याचं तुम्हाला फळ भेटणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगेल. या पद्धतीने करा. आता त्या दिवशी तुम्ही बघा खायला सुद्धा वस्तू तुम्ही प्राण्यांना खाऊ घालू शकतात. जर कुत्रे असतील त्यांना चपाती वगैरे असे खाऊ घालू शकतात. तसंच गरीब व्यक्ती असतील तर त्यांना वडापाव किंवा कुठल्याही केळी वगैरे असू द्या, कुठलेही असू द्या, तर खायच्या वस्तू सुद्धा तुम्ही त्या दिवशी दानधर्म करू शकतात. एखादी आजारी व्यक्ती असेल, जर आजारी व्यक्ती असेल तर त्याचा इलाज सुद्धा त्या दिवशी तुम्ही करू शकतात. त्याने तुमचं जे आयुष्यातलं जो रोगराई असते ती निघत असते असं बोललं जातं. तुमच्या घरात आजारपण हे येत नाही. म्हणून तुम्ही एखादी आजारी व्यक्ती असेल, त्याचा पैसे नसेल त्याच्याजवळ डॉक्टर दवाखाना करण्यासाठी, तर तुम्ही थोडी मदत करून करू शकतात. पैसे नाही द्यायचे तर त्यांना दवाखाना वगैरे थोडीफार तुम्ही मदत करू शकता त्या पद्धतीने. या पद्धतीने तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी या गोष्टी आवर्जून आवर्जून करायच्या आहेत. हे केल्यानंतर नक्कीच शनी ग्रह जो असतो तो आपल्या कुंडलीतला खूप सुखकर जातो आणि आपला जो काळ असतो, साडेसाती असू द्या, पनोती असू द्या, जे बोललं जातं ते दिवस कुठे निघून जातात ते कळत सुद्धा नाही. बरेच लोकांना समजत सुद्धा नाही की मला साडेसाती होती. तर म्हणून हे ह्या ज्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला कळत देखील नाहीत. आता साडेसाती म्हणजे आपले मागचे कोणते जन्माचे पा कर्मभोग असतात शेवटी, कारण शनिदेव हे शिस्तीचे जे बोलतात ना, शिस्तप्रिय असे देवता आहेत. म्हणून आपला हिशोब घेऊन आपल्याला शिस्त जी असते ते लावण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे आपल्याला त्रास देतात म्हणजेच ते आपल्याला वळण लावतात कुठेतरी. आपले कर्माचे भोग जे असतात ते आपल्याला भोगायचेच असतात, त्यामधून कुणीही बाहेर पडत नाही. तर शिस्त प्रिय असे देवता आहेत आणि ते आपल्याला शिस्तीने वागवत असतात. म्हणून आपल्याला या सेवा केल्यानंतर शनी देवतांची कृपादृष्टी आपल्यावर नेहमी राहत असते. आता त्या दिवशी आवर्जून मी तुम्हाला सांगेल, सोमवारच्या दिवशी शनी जयंती येणार आहे, तर त्या दिवशी नारळ तर आपण फोडतच नाही, तो विषयच नाही राहणार, कारण सोमवार देखील आहे, तर आपण वाहून देऊ शकता जर मंदिरात गेलो तर. आणि दुसरं म्हणजे मांसाहार त्या दिवशी आवर्जून करू नये. सोमवारीच आलं म्हणून नाही, तर शनी जयंतीच्या दिवशी कधीही मांसाहार करू नये, मद्यपान करू नये किंवा धूम्रपान करू नये. या गोष्टी टाळायचा नक्कीच प्रयत्न करावा. या होत्या काही शनिदेवाच्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला करायच्या आहेत किंवा करायच्या नाहीत त्या. तर नक्कीच आवर्जून सांगेल सगळ्यांनी ही सेवा करा. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. Shree Swami Samartha. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.